मी आहे प्रज्ञा जोशी उर्फ PuneriKaku आणि मी लाईव्ह येत असते मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. मग कधी 9ला येते, कधी 9:30ला येते, तर कधी चक्क 9:45ला येते. जसं जमेल तसं येत असते. आणि माझ्या मैत्रिणींना जर रात्री वेळ नाही झाला तर त्या दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन बघतात की मी काय टाकलं आहे ते. त्यामुळे आत्ता जरी मी आले असले तरी I am fine, कारण मला माहिती आहे की मैत्रिणी उद्या बघतील. तर तुम्ही येताय तोच तर जरा एकदा जे आज पहिल्यांदा चॅनल बघणार आहेत त्यांच्यासाठी सांगते की मी आहे PuneriKaku आणि माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत. पुण्यातले तर भरपूरच आहेत की पुण्यातले रेस्टॉरंट, पुण्यातले दुकानं, पुण्यातले हॉटेल्स, असं बरंच काय काय आहे. पण मी जर बाहेर कुठे गेले फिरायला, जसं की औरंगाबाद, राजस्थान, काशी, नंतर अलिबाग आणि हे काय महाबळेश्वर, तर तिकडचे पण व्हिडिओज आहेत आणि परदेशातले पण आहेत, अमेरिकेतले आहेत, डेन्मार्क, नॉर्वे, स्वीडन तिकडचे आहेत. आणि मी माझी आई नावाची एक सिरीज आहे ज्याच्यामध्ये तुम्ही स्वयंपाक शिकू शकता ॲक्च्युली. तर ते सगळं तुम्ही ना प्लेलिस्टमध्ये बघा, कारण प्लेलिस्टमध्येच तुम्हाला सापडेल, कारण मी कीवर्ड्स वगैरे काही नीट दिलेलं नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला तसं इझिली नुसतं प्रज्ञा जोशी आणि खिचडी म्हणलं तर नाही सापडणार, पण जर तुम्ही प्लेलिस्ट बघितली तर कदाचित तुम्हाला सापडेल. नंतर अल्झायमरच्या पेशंटची कशी काळजी घ्यायची, भातुकली कशी असते वेगवेगळी, असे सगळे व्हिडिओज आहेत. तुम्ही जरा एकदा प्लेलिस्ट बघा. किंवा गेले 3-4 महिने मी रोज रात्री लाईव्ह येते, तर लाईव्ह आलेले, अरे आज कोणी हाय म्हणलं तर मला कळत नाही आहे. तुम्ही हाय म्हणा बरं, जे माझे Aparna Shinde hello, Alpana Shinde okay hello, Asmi Arvind hello. मी खूपच उशीरा आली आहे, मला इतकी झोप येते खरं, कंटाळा आला आहे. पण मी म्हणलं आजचा कॉन्टेंट उद्याला मी नाईट लक्षात ठेवू शकत, तर आज थोडासा द्यावा. परत हा दिवसभर सकाळपासून ड्रेस घालून बसली आहे, तर परत उद्या कुठे दाखवत बसू तुम्हाला ना, आजच दाखवते. म्हणजे तिन्ही ड्रेस दाखवून झाले, तो लाल झाला, त्याच्या आधीचा तो एक दुसरा झाला, तो सर्वात बेस्ट आहे. पण हा पण तुम्हाला ड्रेस थोड्या वेळाने दाखवते, जर आपल्या अजून कोणी मैत्रिणी जॉईन झाल्या तर त्याच्यानंतर दाखवते. तर गेले 3-4 महिने, नोव्हेंबरपासनं, म्हणजे 3-4 महिन्यापेक्षा जास्त, 6-7 महिने झाले मी रोज लाईव्ह येते. आणि रात्री नाही म्हणजे साधारण 1 तासाचा सेशन कधीही करते मला जमेल तसं. आणि तुम्ही त्याच्यात फुकटचे सल्ले मागू शकता. तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील, अडचणी नाही म्हणजे असं काही कन्फ्युजन असेल, अडचणी नको म्हणायला आपण, कोणालाही अडचणीच येऊ नयेत, पण जर एखादे 2 मार्ग आहेत तर काय कळत नाही आहे कसा मार्ग, कुठला मार्ग बरोबर आहे, किंवा आपले विचार बरोबर आहेत का हे असं चेक करून बघायचं असेल वगैरे, तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. प्रत्येक लाईव्ह सेशनच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा फोन नंबर दिलेला असतो. तुम्हाला जर लाईव्ह सेशनमध्ये विचारायला ऑकवर्ड झालं तर तुम्ही तिकडे पण विचारू शकता आणि लाईव्ह सेशनमध्ये मी तुम्हाला उत्तर देईन. मला खरं तर मी रात्री ना 2-2, 3-3ला झोपते. काल पण उशीर झाला कारण डिशवॉशरमध्ये भांडी टाका, असं करता करता झोपायला जायला उशीर झाला, 12 वाजले. आणि मग त्याच्या पुढे मला झोप नाही आली तर मी यूट्यूब बघत बसले. तर मी खूप उशिरा झोपले काल आणि आज दिवसभर काम करते, काम करते, काम करते, त्यामुळे आत्ता पण मला खूप झोप आली आहे प्रचंड. आणि आत्ता मी नाही झोपले तर मला झोप येणार नाही. सो मी पटकन 2-3 गोष्टी असंच आली आहे म्हणून बोलते, कारण लोक वाट बघतात की मी काय बोलले आज, म्हणून मी पटकन बोलते आणि जाते झोपायला. त्याच्या आधी तुम्हाला ड्रेस दाखवते. हा पण मी त्या 3 त्या गार्डन वरलीच्या साड्या नेसल्या ना, घेतल्या ना, त्यातला हा तिसरा ड्रेस आहे. किती क्यूट शिवलाय तिने. इथे असं तिने एक मोठा पट्टा हे घेतलाय. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. तर तसं हा ड्रेस परत शिवलाय. हाय दीदी, मला पुण्याच्या काकूंची मैत्री करायची. Who is this nonsense SH? जे आपली आयडेंटिटी लपवतात अशा लोकांना काढून टाकलेलं बरं असतं, राईट? हो, सुंदर शिवलाय, खरंच छान शिवलाय. The fitting is so nice आणि इथली पट्टी वगैरे असं एकदम स्टायलिश शिवलेलं आहे. आणि हे कापड खरं साधं आहे ना किती, पण मस्त दिसतंय तरी. Fresh and nice, fresh and nice, fresh and nice. चला, आज मी पटापट आता काम करते आणि मग झोपायला जाते. खूप झोप येते मला. तर मी काय सांगत होते बरं, हां, आजचा सगळा दिवस ना माझा पदार्थ करण्यामध्ये गेला. ते कुठले कुठले पदार्थ केले ते पटकन मी तुम्हाला गणितात बसवून सांगते, म्हणजे तुम्हाला करायचं असतील तर तुम्ही करू शकाल. पहिलं मी केलं भोपळ गारगे. भोपळ गारगे मी आत्याकडनं शिकले, पण मला असं वाटलं की आता now I have to use my common sense. तर मी काय केलं, एक मोठी कढई घेतली, त्यात लाल भोपळ्याचे तुकडे टाकले, त्याच्यावर बुडेल इतपत पाणी गरम केलं, त्यात भोपळ्याचे तुकडे टाकले आणि जेव्हा असं फोर्कने घालून बघितलं तर भोपळे शिजले असं वाटलं, तेव्हा ते पाणी गाळून घेतलं, गाळून टाकलं आणि भोपळे जरा निथळून घेतला, लाल लाल भोपळ्याचे तुकडे. मग ते हाताने कुस्करून कुस्करून बारीक केले आणि मेजर केलं जितकं भोपळे होते. तर जितके मी नंतर बोलते नाही तर माझी लिंक जाईल, मी नंतर प्रश्नांना उत्तर देते. तर जितके भोपळा वाटीभर झाला तर त्याच्या पाऊण वाटी गूळ घेतला आणि भोपळा आणि तो गूळ कुस्करून कुस्करून घालून फ्रीजमध्ये ठेवलं. 2-3 दिवस ठेवलं होतं. आज मी त्यातलं थोडंसं घेतलं, एवढंसं घेतलं भोपळा आणि गुळाचं मिक्सचर. त्याच्यात थोडं वेलदोडा पूड घातली, थोडं कार्डमम, म्हणजे काय कार्डमम नाही, वेलदोडा पूड आणि दालचिनीची पावडर असेल तर घालायची. मी नाही घातली कारण माझ्याकडे दालचिनीची पावडर कुठे हरवली आहे माहितीच नाही, एवढी होती खरं, सापडत नाही आता.
तर मग बहुतेक ते वरती कपाटात असेल, या शनिवार मी शोधेन. तर दालचिनीची पूड घालायची आणि मग बसेल तेवढी कणिक घालायची आणि मग त्याचे मस्त पुऱ्या तळायच्या. तर भोपळ गारगे इतके मस्त झाले ते. सो गणित हे ठरवा, लक्षात ठेवा की बेसनाचा लाडू करायचा असला ना की जितका रवा असतो ना, म्हणजे आपलं डाळीचं पीठ, त्याच्या पाऊणपट साखर घ्यायची असते. म्हणजे एक वाटी डाळीचं पीठ असेल तर पाऊण वाटी साखर घ्यायची किंवा एक वाटी, एकास एक किंवा एकास पाऊण, हे कमलाबाई ओगल्यांचं प्रमाण आहे. तर ते लक्षात ठेवायचं नेहमीच गोडाला. तर मग मी मनानेच केले यावेळेस भोपळगारगे छान झाले. मी पाहून घेतलं तर थोडे कमी गोड झाले, पण that's fine, मस्त झाले, टेस्टी, खुसखुशीत. तर ते भोपळगारगे. नंतर दुसरं मी काय केलं, पन्हं केलं. आज माझ्याकडे त्या माझ्या बहिणीची भाडेकरू आहे, ती डॉक्टरच आहे, ती येणार होती. मी तिला म्हणलं तर तुम्ही जरा या माझ्याकडे हॅलो करायला. तर मग मी एक कैरी अशी पिकत आली ती तोतापुरी, ती उकडली कुकरमध्ये, चांगल्या 3, 4, 5 शिट्ट्या दिल्या. मग गार झाल्यावर ते पूर्ण गर काढला, तो असं मस्त हलवला फोर्कनी आणि मग त्याच्यात वेलदोड्याची पूड, केशर आणि गूळ घातलं, मीठ घातलं, थोडंसं चवीपुरतं मीठ, वेलदोडा, केशर नसेल तर नका घालू, गूळ, कोणी लोकं साखर घालतात पण मी गूळ घातला, मला गूळ आवडतो. आणि मग ते हलवलं हलवलं तर वेलदोड्यामुळे आणि केशरामुळे मस्त वास आला. थोडं गोडपणा कमी झाला म्हणून मी त्यात साखर थोडीशी घातली, पण पन्हं एकदम मस्त झालं आणि थंड करून पिलं. मी पहिल्यांदाच पिलं या सीझनमध्ये. खरं तर अक्षय तृतीयेच्या आधी पिलं पाहिजे, पण मला ते काही जमलं नाही, तर ते आत्ता पिलं मी. नंतर संध्याकाळी मला ना कंटाळा आला आता. आता बघू कोण कोण काय काय देते. विनिता काय म्हणतीये, ड्रेस कुठे घेतला? मी शिवून घेतलाय. गार्डन वरेलीचं जे एक्झिबिशन चाललं आहे ना, तिकडून ते कापड घेतलं आणि शिवून घेतला. सिम्पल इंडियन गर्ल ड्रेस कुठे घेतला? ओके, ड्रेस छान शिवला आहे, thank you thank you. जेवण झाले काय? सिम्पली इंडियन गर्ल, तू गर्ल नाही आहेस. सिम्पल इंडियन गर्ल हे जरी नाव असलं तरी बाईच्या रूपात लपलेला पुरुष असावा असं मला फार वाटतंय. कारण जेवण झालं का असं बायका विचारत नाहीत, एक पुरुषच असा कोडवड असल्यासारखा विचारतो, जेवण झालं काय? तर मला वाटतं मी काढून टाका. पुरुषांनी जेवण झालं का हा प्रश्न विचारणं, मग ए अनिशला सांग रे.
हॅलो अनिश.
तर
हॅलो.
Is on live.
Yogesh, ते पॅन कार्ड किंवा आधार कार्ड काढून सही कर.
I is on live. Please call later. I is on live. Please call later.
आणि तू ते कर पहिलं आधार कार्डचं.
हा.
योगेशला मी चार वेळा सांगितलंय की आधार
ओके.
ऐकतच नाही. त्याचे आधा हे हरवले.
हॅलो. हा.
योगेश, त्याचे ना हे हरवले बरं का, हेडफोन्स आता निकामी झालेत.
हा, बोल.
तर नवीन आणलेत. ते हेडफोन इतके डेंजर आहेत की ते घातले की त्याला काहीच ऐकू येत नाही. माझं तर आता त्याच्याशी भांडण व्हायला लागलं आहे. जेवत होता, काही विचारलं लक्षच देत नाही, कारण त्याला ऐकूच येत नाही काही. <laughs> एक तर अनिशने दिलेले हरवले त्यांनी, इथे येतानाच हरवले. मग ते जे आधीचे जुने होते ते आता खराब झाले, तर नवीन आणलेत. ते नवीन इतके डेंजर आहेत की घातले की काहीच ऐकू येत नाही. आता लेकाचा फोन आलाय. तर आई खूप झोप येते, म्हणजे मी किती दमली आहे, बापरे. स्वाती भयंकर दमली. <laughs> एवढं काम करायची सवय नाही. हां, तर मग मी भोपळ गारगे केले, पन्हं केलं आणि आत्ता म्हटलं मला ना काहीतरी इंटरेस्टिंग खावंसं वाटतं, कारण आज मी फ्रीजचे 2 कप्पे आवरले. तर मला तिथे भरमसाठ पुदिना 2-3 आठवड्यापूर्वीचा दिसला. काही पानं खराब झाली ती टाकून दिली तरी उरलेला भरपूर आहे. म्हणून मी म्हटलं चला आज बिर्याणी करून खाऊया. पण एरवीची बिर्याणी मी ते ह्या आहेत ना तूप कोण बरं अमृत आहे, उमा अमृत यांचं पुस्तक आहे माझ्याकडे, त्याच्यात बघून खूप वेळ लावून करते. आज मी ना फटाफट केली. तर मग बिर्याणीचं मी प्रिन्सिपल एवढंच लक्षात ठेवलं आहे की आलं, मिरची, लसूण आणि पुदिना याचं एक वाटण करून ठेवायचं. आलं, मिरची, लसूण, पुदिना. पुदिना मुठभर, मिरच्या हव्या तेवढ्या, 1 कप भातासाठी लागतील तेवढ्या. आलं थोडंसं, लसूण थोडं, आपल्याला हवं तेवढं घ्यायचं. So that is one part. Second part is ज्या ज्या भाज्या पुलावात घालतात, जसं की ढोबळी मिरची, नंतर गाजर, बीन्स, फ्रेंच बीन्स असतील तर, माझ्याकडे फ्रेंच बीन नव्हत्या. कांदा, बटाटा, टोमॅटो आणि कॉलीफ्लॉवर आणि कॅप्सिकम एवढ्या सगळ्या भाज्यांना मी काढल्या, उभ्या उभ्या चिरून ठेवल्या आणि चक्क तळलं सगळं. कांदा होता त्याच्या अशा एक एक उभ्या चिरला, मग त्याला असं मीठ लावून अशा अशा केल्या, एक एक पाकळी झाली, ती मोठ्या गॅसवर तळून काढली. मग त्याच्यानंतर बटाट्याच्या चकत्या केल्या, त्या पण अशा मोठ्या गॅसवर तळल्या, त्याला मीठ लावून भुरभुरलं आणि मगच तळायला टाकल्या. मग गाजर तळून काढलं, असं लंब लंब पातळ केलं होतं. मग फ्लॉवर पण तळून काढले, फ्लॉवरची फुलं आणि फ्रेंच कॅप्सिकम पण. आणि मग काय बरं होतं, टोमॅटो नाही तळून काढला. हे एवढं करून ठेवलं, म्हणजे भाज्या तळून घेतल्या थोड्याशा कढईच्या तेलात. आणि मग आलं मिरची लसूणचं जे वाटण होतं त्या तेलात एक तेल घेतलं 1 टीस्पून, त्याच्यामध्ये ना बडी वेलची, बडी वेलची नव्हती माझ्याकडे, तर मी फक्त मिरे, तेजपत्ता आणि दालचिनी असं एक एक घातलं. त्यात या भाज्या परतल्या. त्या भाज्या परतल्या त्यात गरम मसाला घातला, कारण गरम मसाला दोन्हीकडे लागतो, भातात पण लागतो आणि भाजीत पण लागतो घालायला. गरम मसाला घातला थोडासा चिमूटभर एव्हरेस्टचा आणि मीठ घातलं आणि परतून तयार ठेवलं. इकडे भात करायला घेतला तर पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलं, त्याच्यामध्ये हेच खडे मसाले घातले, मिरी, तेजपत्ता आणि दालचिनी आणि ते तांदूळ परतला बासमती आणि त्याच्यात परत अर्धा चिमूट असं एक चिमूटभर गरम मसाला घातला आणि मीठ घालून शिट्टी काढली. मग हे दोन्ही मिक्स केलं. भाज्या परतल्या होत्या ना, ज्याच्यात मी नंतर आलं, मिरची, लसूण आणि ते पुदिनाचं मिश्रण घातलं भाज्यांमध्ये. म्हणजे भाजीमध्ये कढईत तेल, तेलात मी दालचिनी, मिरी आणि तेजपत्ता घातला. त्याच्यात या तळून काढलेल्या भाज्या घातल्या आणि वरतून त्याला थोडासा गरम मसाला घातला आणि मीठ घातलं. या भाज्या त्या भात जो होता ज्याच्यात मी गरम मसाला आणि ते तेजपत्ता वगैरे करून फोडणी करून कुकरमध्ये 2 शिट्ट्या केल्या होत्या, तर ते दोन्ही मिक्स केलं मस्त आणि अवनमध्ये ठेवलं 220 डिग्रीजला 40 मिनिट्स. मस्त बिर्याणी झाली. तर तुमच्याकडे जर अव्हन नसेल तर तुम्ही साधं कढई घ्यायची लोखंडी किंवा हिंडालियमची, त्यामध्ये खाली मीठ टाकायचं, खडे मीठ किंवा नॉर्मल मीठ, आणि त्याच्यावरती ते भांडं ठेवायचं. मी पोळीचा माझा स्टीलचा डबा आहे ना, तो झाकण लावून ठेवला, भात त्यात सगळा मिक्स केला आणि कढईत ते ठेवायचं मिठावर आणि त्याला वरून एक असं मस्त झाकण लावून टाकायचं की ती दम बिर्याणी तयार होते. तर मस्त झाली. तर असं सगळं खादडंती केली आज दिवसभर. पन्हं पण खूप पिलंय, आंबा पण खाल्ला आत्ता. खरं रात्री कोणी आंबा खातं का? खाऊ नये, पण मी खाल्ला कारण मोह. मस्त गोड आंबा होता, गट्टा आंबा. ओके सरिता, तुमचं नाव डिस्प्लेला स्त्री आहे. <laughs> हो, तुम्ही जोपर्यंत मला कारण तुम्ही देवाचं चित्र लावलंय, तुमचं चित्र नाही आहे, तर कळत नाही तुम्ही कोण आहात. अमृता वायकर हाय, स्वाती हाय. आता हे कोण आहे? भरतसिंग पाटील, भरतसिंग पाटील, मी पुण्याहून बोलतीये. प्रणीता मिश्रा हाय. स्वाती झालं, सरिता, स्वाती गोसावी. प्रचंड गरम होतंय पुण्यात, म्हणजे अगं 4ला सुद्धा असं धपाधप पाणी, बादलीतनं पाणी खाली पडावं ना इतकं पाणी वेड्यासारखं होतंय खरंच. आलीस का तू पुण्यात? आज बुधवार आहे ना, तू कणवारी येणार होतीस का मंगळवार आहे? आज कोणवार आहे हे पण नाही मला आठवत, अशी माझी स्थिती आहे. हो, आज मंगळवार आहे, म्हणजे तू अजून आलेली नाही आहेस. ओके सरिता, मी भाज्यांना दही, मिरची, हळद पावडर, साखर थोडी असं लावून ठेवते. ओके, म्हणजे तू भाज्या तळत नाहीस का सरिता? दही, मिरची, हळद. हां. शीतल आजी, रेडीमेड फ्राईड अनियन मिळतो. ओके, कुठे मिळतो गो? ॲक्च्युली ना मी योगेशला आज म्हणलं की आमच्या इथे एक दुकान आहे, तिथे वाळलेला आहे मिळतो. फ्राईड घ्यायचा म्हणजे आता तेल कुठलं आहे वगैरे कळत नाही ना म्हणून. पण एनिवेज मी ते सुकलेले कांदे आणू शकले असते, आमच्याकडे त्या दुकानात मिळतो, पण मी कधी आणलेले नाही. तर आता पुढच्या वेळेला तेच आणणार आहे. पण खूप दिवसांनी असं बिर्याणी वगैरे खाल्ली ना तर मस्त वाटलं जरा. शुभांगी डिसूजा हाय. आज मला खूप झोप आली आहे.
हो अगं, अंजली खोपे हाय. अरे सरिता, आपल्या चॅनलवर वयाची काही बंधन नाही, सगळ्यांना हेच म्हणावं लागतं. तू पण मला हे म्हणायचं, मी पण तुला हे म्हणणार. That is the rule of our channel. किती वय असू दे, 80 वर्षाची म्हातारी असली तरी तिला ए म्हणायचं आणि फर्स्ट नेमनी, <laughs> नाही तर मग आपण मैत्रिणी नाही होत ना. विदर्भात असल्यासारखं वाटतो काय? मी विदर्भीय वाटते? मी विदर्भीय वाटते तुला? <laughs> सरिता काय ग? स्वाती गोसावी आज दुपारी आले. Okay. Amita welcome back. Amita Lad hi. Swati उद्या येणार होते पण गाडी आज निघाली, आले मग. ओके. दह्यात मॅरिनेट करून मग फोडणी देते, फक्त मोहरी नाही टाकत. Okay okay. हाय गप्पा गोष्टी का? हां, तर आज मी एवढंच सांगते आणि ठेवते. अंजली खोपे करेक्ट करेक्ट. ते ना मी उमा अमृतांच्या पुस्तकात जे भाजी तळत नाहीत ते खरं वाफून घेतात, पण आज मी माझ्या डोक्याने काहीतरी लावलं, म्हणजे अशी बिर्याणी केली पटपट पटपट आणि खाऊन टाकली, बरं वाटलं जरा काहीतरी असं मनाने केल्यामुळे. महाराष्ट्र बेकरी डीप बंगला चौक, ओके, तिथे मिळतं का? बरोबर बरोबर. शैलात्या म्हणते महाराष्ट्र बेकरी डीप बंगला चौक, तिथे तळलेला कांदा मिळतो. स्वाती गरम विदर्भासाठी म्हणून. हो खरंच अगं खूपच झोप आली आज मी, काय सांगू तुला. असं म्हणायचं होतं असे सरिताला काय म्हणायचंय मला कळलं नाही. थांबव, सरिता काय म्हणते आधी बघू बरं. विदर्भात असल्यासारखं, हा गरमला, ओके ओके, की इतकं गरम होतंय की विदर्भात असल्यासारखं वाटतंय. खरंच मला तर मुंबईत असल्यासारखं वाटतंय, कारण मुंबईत एवढा घाम येतो ना, पुण्यात आत्तापर्यंत इतक्या वर्षात कधीच घाम नव्हता. या वेळेला म्हणजे इतका घाम येतोय की असं निथळतंय पाणी सारखं. 4 5 6 7 किती वाजले तरी गळतंय खूप पाणी, घाम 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 होतंय. Aarti Deshpande Chiplun, hello Tej channel. Okay okay. Aarti sorry, आज ना मी एरवी कधी इतकी कंटाळत नाही. आज मी ना काय काय पदार्थ करून करून माहीत नाही, आणि काल पण रात्री जागरण आणि आज पण दिवसभर जागी आहे, तर आज मी ना खूप झोप आली आहे मला. हाय आरती, उद्या मी जनरली रोज येते, त्यामुळे तू उद्या परवा तेरवा कधीतरी भेटशील, तर मी इतकी थकलेल्या मूडमध्ये नसेल. <laughs> आज मला ना खूप झोप आली, खूप, तर मला काय बोलवतच नाही आहे. हा ड्रेस अगं ते तीच ना एक नवीन मला मिळाली आहे ना डिझायनर. हे बघ, तू उशिरा आलीस, मी दाखवलं आता तिसऱ्यांदा आता दाखवते, खास तुझ्यासाठी, आणि सपना पण आली आहे म्हणून दाखवते. हा पण चांगला आहे ना, फॅशन वेगळी आहे बघ, इथे असा बेल्ट वगैरे आहे.
सपना आली आहे ना? मला असं वाटलं सपना आली आहे. ओके सरिता, आत्ता कुठे असतेस तू सरिता? गप्पा गोष्टी चिकट चिकट. हो, खूपच घाण वाटते. हां, आलीस ना सपना तू, बरोबर. मला पण काल रात्री झोपच नाही. मैत्रिणींनो, मी इतकी 4-5 महिन्यात कधीच थकले नव्हते एवढी आज मी थकली आहे. मला झोपच येते खूप. तर चला मी ठेवते. म्हणजे मला अगो बाई, आत्ता शैलात्या, आता कसली मी झोपतीये. शैलात्या आली आहे आणि तर प्रीती पण आली आहे, माझी बहीण, आत्ते बहीण. <laughs> त्यामुळे मी झोपूच शकत नाहीये. आता मला काहीतरी थोडा वेळ गप्पा माराव्याच लागतील. तर शैलात्या, मी आणि प्रीती असं आमचं त्रिकूट आहे. त्रिकूट म्हणजे काय की तिघी जणी. तर शैलात्या म्हणजे माझ्यापेक्षा 14 वर्षांनी मोठी आहे, त्यामुळे it's like मोठी बहीण. आणि प्रीती आहे ती एकच वर्षांनी मोठी आहे. अगं माझी प्रीती बहीण आली आहे पहिल्यांदा लाईव्हला, त्यामुळे आता 2 मिनटं तरी मला बोलावं लागेल. तर प्रीती एकच वर्षांनी मोठी आहे माझ्यापेक्षा, त्यामुळे आम्ही लहानपणी खूप एकत्र राहिलेलो आहोत. आजीकडे ना प्रीती यायची सुट्टीत मुंबईवरनं आणि आम्ही ना ते महाराष्ट्र मंडळात स्विमिंगला वगैरे जायचो, तेव्हापासूनची आमची ओळख आहे. तिला मी परवाच म्हणलं तर तू ये एकदा लाईव्हला, तर बरं म्हणली. आणि आज दोघी आल्यात आत्ता, शैलात्या आणि प्रीती. मग कशी मी ठेवू ना त्यांना, म्हणजे त्यांनाही गंमत वाटत असेल, गप्पा मारूयात. <laughs> अगं आज पहिल्यांदा असं झालंय प्रीती की मला खूप झोप आली आहे. मी रोज खूप वेळ गप्पा मारते, 1 तास. पण आज अगं काय सांगू तुला, रात्री मी बहुतेक खूप उशिरा झोपले आणि योगेश म्हणला डब्बा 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 करत बसला, म्हणून मी पटकन उठून त्याला डब्बा करून दिला. म्हणजे द्यावाच लागतो मला, कारण जातच नाही नाही तो. तर डब्बा दिला, मग व्यायाम केला आणि मग नंतर बिझी बिझी राहिले खूप. पण मी घारगे केले आज, मस्त झाले. पहिले घारगे तुझ्या आईने शिकवले प्रीती. मी आत्याला अमेरिकेत फोन केला तर आत्या घारगे सांग कसे करायचे, मग तिने सांगितलं भोपळा किस, मग तो शिजव. आज मी मनानेच केले आणि मला प्रपोर्शननी छान झाले, खुसखुशीत झाले, मस्त झाले. तर असं तू कशी काय जागी प्रीती, कारण तू तर झोपतेस 10 वाजता. मस्त भोपळ्याचे, येस येस. आणि मस्त वेलची बिलची आणली आहे ना अलिबागमधनं, ती घातली तर मस्त लागले. त्यातले 2 योगेश अजून. आणि गंमत म्हणजे मी ते भोपळा आणि गूळ मिक्स करून ठेवलंय. हवे तेव्हा थोडेसे काढायचे, ते पीठ काढते, त्याच्यात थोडी कणिक घालते, असे करू शकते. तर ज्या मुलांना डब्यासाठी करायचे असतात ना आयांना भोपळे घारगे, तर त्या असे 2-3 वेळा आठवड्यातनं देता येईल एवढे घारगे करून ठेवू शकतात. खूप सोपे आहेत, खूप म्हणजे काहीच त्याला डोकं लागत नाही का काही हुशारी लागत नाही का असं स्किल लागत नाही की आता बिघडतील. तर भोपळ घारगे करू शकता. ज्यांना ही रेसिपी कळली नाही आहे त्यांना परत एकदा व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल. कारण मी अशी रेसिपी सांगते कारण मी पण नव्याने करणाऱ्या लोकांसाठीच सांगत असते, त्यामुळे इतकी इझी सांगते की तुम्हाला ती आलीच पाहिजे. आज मी काय केलं, ज्या मुली बागेत आल्या त्यांना त्यांच्यासाठी आमचा जो व्हिडिओ बनवला आहे प्रायव्हेट तो त्यांना टाकला. नंतर त्यांचे मी इंडिव्हिज्युअल फोटो काढले ते ते त्यांना टाकले. आणि त्या ग्रुपवर परती म्हणजे आता त्यांचा आम्ही एक ग्रुप बनवला आहे जे काय आले ते त्यांचा. तर मग एक एक दोघींची गप्पा पण झाल्या. आणि तर असं सगळं आज मी ते काम करून टाकलं. आज सकाळी मी एक ते स्वयंपाकाचं रील टाकलं. आज माझ्या क्लाउड किचनला काही ऑर्डर नव्हती. सो आता बघू उद्या येते का, कारण मागच्या आठवड्यात मी जेव्हा मला ऑर्डर नव्हती तेव्हा पण मी दिलेले आहेत ना कामं, तर असं बॅलन्स होतं सगळं असं मला वाटतं. तर तसं पण आहे. तर आता बघू उद्या काही ऑर्डर पण जनरली लोकं ॲडव्हान्समध्ये अजून मला कोणी ऑर्डर दिलेली नाही आहे. जनरली सकाळी मला लोकं 10ला वगैरे किंवा 9ला फोन करतात आणि सांगतात की आज मला डबा हवा आहे, असं टाईप. आता बघायचं काय करायचं काय नाही ते. तर मैत्रिणींनो, प्रीती तू उद्या प्लीज, म्हणजे आपण नंतर भेटू, म्हणजे भेटू म्हणजे नंतर तू येच रोज जेव्हा जेव्हा तुला झोप येणार नाही. पण आज मी अक्षरशः वेडी झाली आहे. आता परत एकदा चौथ्यांदा प्रीतीसाठी हा ड्रेस दाखवते, कारण प्रीती आत्ता जॉईन झाली उशिरा. सो हा माझा तिसरा ड्रेस आहे. मी रोज रोज 3 दिवस 3 ड्रेस घातलेले आहेत आणि I am very pleased with the fitting. आणि हे त्याचं गळा फिटिंग का परवाचा तर तो बोटनेक वॉज अमेझिंग. ज्या मैत्रिणीत बागेत आल्या तर त्यांना माहिती आहे की तो किती छान दिसत होता. छान दिसत होता म्हणजे fitting wise, not on me. Fitting आणि stitching was very good. So anyway I am happy. असं काहीतरी चांगलं मिळालं की कसं मस्त वाटतं, तर तसं मला छान वाटतंय आत्ता. तर मैत्रिणींनो खरंच मी आज झोपते. हां, आपण उद्या वगैरे बोलू. हां, मला अजून एक कारल्याची मला वाटतं मी भाजी सांगितली काल. तर मी काल तुम्हाला कारल्याची भाजी सांगितली आहे, दुधी भोपळ्याची सांगितली आहे आणि आज मी तुम्हाला अजून 3 रेसिपीज सांगितल्या आहेत. टोटल 5 रेसिपीज सांगितल्या आहेत. आता मी तुम्हाला हवं असेल तर त्याच्या लिंक्स उद्या सकाळी देईन, आत्ता मला शक्य नाही आहे, कारण मोस्ट ऑफ the गोष्टी मी ऑलरेडी याच्यात केलेल्या आहेत. कशात? व्हिडिओमध्ये म्हणजे त्याच्या रेसिपीज आहेत. तर डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही उद्या बघा दुपारी 12च्या नंतर. तर मी त्यात मी केलेल्या व्हिडिओंच्या लिंक देते. आणि भोपळ गारग्याला मी जरी तिथे दाखवलं असलं तरी तुम्हाला मी इथे माप देईन, ते तुम्ही वापरा. तर चला बाय, मला खूप झोप येते. Bye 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 bye. शक्य नाही मला थांबणं आज, म्हणून मी झोपते.